पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल पोलिसांनी पस्तीस ग्राम वजनाचा हेरॉईन जप्त केला. पनवेल शहर पोलिसांनी पस्तीस ग्राम वजनाचा हेरॉईन जप्त केला असून या प्रकरणी सतनाम सिंग सुखदेव सिंग आणि सुखविंदर सिंग मुकणार सिंग, दोघेही राहणार तरण तारण, पंजाब यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. एकोणतीस जून रोजी दोन इसम हेरॉईन हा अंमली पदार्थ कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी ते टी पॉईंटकडे जाणाऱ्या ब्रिजजवळ पनवेल येथे विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रात्री साडेनऊच्या सुमारास त्या ठिकाणी सापळा रचला. यावेळी रात्री बाराच्या सुमारास दोन इसमांना घेराव घालून थांबवण्यात आले. यावेळी ते पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्याकडे अंगझडती घेतली असता पस्तीस ग्राम वजनाचे एक लाख पाच हजार रुपये किमतीचे हेरॉईन हा पदार्थ सापडून आला. या प्रकरणी पोलिसांनी सतनाम सिंग सुखदेव सिंग आणि सुखविंदर सिंग मुकणार सिंग यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.